नमस्कार मित्रांनो, तुम्हाला खूप दिवसापासून एक अपडेट देत होतो मी. तुम्हाला माहीतच असेल मी कोणत्या गोष्टीबद्दल बोलतोय, ते म्हणजे वाशीच्या खाडीबद्दल बोलतोय. वाशीच्या खाडीच्या वरचा जो नवीन ब्रिज आहे तो फायनली ओपन झालेला आहे आणि आज आपल्याला त्याची सर भेटणार आहे. म्हणजे आज मी येतो इथे, तर सो तुम्हाला आज देणार आहे मी काय आहे ब्रिज, कसा आहे ते आपण एन्जॉय करूया आता. <laughs> हा बा ब्रिज चालू झालेला आहे. किती महिन्याच्या विषय आपला काय बोलू, किती महिन्याच्या टायमान, किती महिन्याच्या वेट नंतर आपण ह्या ब्रिजवरनं येतोय की एवढा दिवस चालू झालेला, आपण व्हिडिओजवर व्हिडिओ बनवतोय की चालू का नाही होत आहे, चालू का नाही होत आहे, पण फायनली ब्रिज चालू झालेला आहे. भारी आहे. सेम मला वाटतं जो राईटचा जो ब्रिज आहे ना आपला राईट हँड साईडला आहे तो जो सेकंड लेनचा जो ब्रिज आहे, सेम तसाच ब्रिज आहे. आणि वॉलचे हाईट्स वगैरे पण वाढवलेले आहेत चांगल्या, कारण की जो लास्टचा ब्रिज होता लास्ट टाईमला जे छोट जुने ब्रिज होते त्यांचे हाईट्स वगैरे पण खूप कमी होत्या, जेणेकरून खूप लोक सुसाईड वगैरे करायचे. आता तुम्ही बोलाल की याच्यात काय सुसाईड नाही करू शकत, करणारे कसेही करतील हो, बट तेवढाच विचार केला गव्हर्नमेंटने किंवा कुणी असो की तेवढा विचार केला. पण रोड एकदम भारी आहे. आता ऑफकोर्स नवीन असल्या कारणामुळे तो जरा नवीन आहे म्हणून स्मूथ आहे, चांगला आहे. आता बघू किती दिवस चांगला राहतो, किती वर्ष चांगला राहतो ते.
यही नहीं, अभी और सुनिए।
आणि तुम्ही आता रिसेंटली न्यूज बघितली असेल, समृद्धी महामार्ग जे नवीन चालू झालेलं, त्याचा स्लॅब कोसळला आहे. विचार करा, त्या समृद्धी महामार्गाला चालू होऊन किती दोन वर्ष पण नसतील झाले, राईट? दोन वर्ष पण नसतील झाले आणि त्यात स्लॅब पडला. काय ठिसूळ काम केलंय गव्हर्नमेंटने, विचार करा ना. किंवा जो कॉन्ट्रॅक्टर आहे त्यांनी काय काम केलंय, जर दोन वर्षात ब्रिज पडायला लागलेत, ब्रिजचे जे स्लॅब पडायला लागलेत तर काय बोलणार. अखे ब्रिजमध्ये हे काय मिळेल, I think marking वगैरे असेल काही गोष्टीची. आणि बा फ्लॅग्स वगैरे लावल्या, एल एन टी वगैरे, इंडियाचा फ्लॅग आहे आपला. ओ हो भाई, हे बघा केवढा मोठं गेलं आहे. आणि मेन म्हणजे हा बोलतात की इंडियामध्ये किंवा स्टेटमध्ये हा सर्वात मोठा असा हायवे आहे होता ब्रिजसाठी, बोलतात की बारा लेनचा, कारण की जाण्यासाठी सहा लेन, येण्यासाठी सहा लेन, टोटल बारा लेनचा जो हायवे बनवलेला आहे, बोलतात की सर्वात मोठा हायवे हा. आता don't know, मला रिअली माहीत नाही की सहा पदरीचा हायवे कुठे नाही आहे. तसे बोलतात ते दिल्ली यमुना एक्सप्रेसवे वगैरे बोलतात की अजून मोठे मोठे कोणते एक्सप्रेसवे आहेत, ते सहा पदरी आहेत की किती पदरी आहेत ते आपल्याला काय माहीत नाही. सो जेवढं मी न्यूजवर ऐकलं आहे की हा बारा पदरी आहे, बारा पदरी रोड, जाण्यासाठी सहा पदरी आणि येण्यासाठी सहा पदरी, तो जर हा रोड खूप चांगला आहे बोलतात, म्हणजे भारतात किंवा स्टेटमध्ये फर्स्ट आहे बोलतात असा जो बारा पदरीचा आहे. आता मी माहीत आहे म्हणून मी बोललो का, मी क्लेम नाही करत, आता जे बोलले आहेत त्याच्यावरनं मी तुम्हाला सांगतोय.
ह्याच्या टायरमध्ये हवा कमी वाटते का? मे बी कमी असावी मला असं वाटतंय. आणि पाठचं टायर बघून तर कमीच दिसते, पण जाऊ दे. आपण परत बोलायला गेलो, लास्ट टाइम तुम्हाला माहिती आहे मी बोलायला गेलो तो बोलतो तरी वो क्या करणार. असं असतो, लोकांना चांगलं सांगायचं म्हटलं ना तर लोक चुकीचा विचार करतात आणि उलटं उत्तर आपल्याला देतात. सो त्यापेक्षा नाही उत्तर दिलेलं ते परवडेल, बरोबर ना? उगाच कुणाचे बोलणे ऐकून घ्यायची हो कशाला. इथे सकाळ सकाळ कॉलेजला जायचं. ओ damn bro damn, Mahindra X U V nine E electric ना, तीच ना. आहा काय वाटतंय भाई, महिंद्राने जे ह्या टायमाला काय कुक केलंय ना, खतरनाक कुक म्हणजे काय खतरनाक कुक केलंय. मिर्च मसाला जे सर्व टाकून कुक केलंय ना, बेस्ट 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 बनवलंय.
मौसम तो ऐसा लग रहा है दिल गार्डन गार्डन हो रहा है, बहुत मजा आ रहा है यहाँ पे। क्या लबे सीरी सा लग रहा है, दिल गार्डन गार्डन तो।
काय वाटते ती गाडी यार, रोड प्रेझेंट तिचं काय आहे. कोणाला एक वेळेस बाजूनी बी एम डब्ल्यू वगैरे गेली ना कोण नाही बघणार हो, पण हिला ओढून ओढून बघतातच लोक, कारण की गाडीच आहे अशी भारी वाटते ती, मस्त गाडी आहे. I think so base price तिचा वीस लाखपासून स्टार्टिंग आहे ना काहीतरी, आयडिया नाही. मी जस्ट त्या दिवशी टी व्हीवर मी जेव्हा काहीतरी बघत होतो, I think यूट्यूबवरच काहीतरी टाइमपास करत होतो, तेव्हा मी बघितलं वीस लाखपासून काहीतरी स्टार्टिंग आहे आणि टॉप मॉडेल अराउंड फोर्टी लॅक्सपर्यंत जातो काहीतरी. Not perfect माहीत नाही, इफ एडिटिंगच्या टायमाला जेव्हा बसेल तेव्हा मी चेक करून टाकेलच किती लाखाला कोणती आहे ती. बाकी तुम्ही घेणार आहात का? घेणार असाल तर मला कमेंट करून सांगा कोणती गाडी घेताय, आणि मी पण घ्यायचा विचार करतोय, पण सध्या आपल्याकडे बघू आपण, चांगली वाटली तर घेऊ, पण गाडी भेटली पाहिजे ना मित्रांनो, प्रश्न हा आहे. आणि चार्ली म्हणजे मी गाडी घेतली तरी मी नवीन नाही घेणार लगेच, because पहिला मला हात साफ करायचा, चालवून घ्यायची नीट. किंवा नवीन गाडी घेऊन त्या गाडीला ॲक्सिडेंट वगैरे करणार not good ना ब्रो, बरोबर ना? तुम्ही समजताय ना?
नहीं।
नवीन गाड्या घेऊन ॲक्स बघ असं ॲक्सिडेंट करणार, मग दरवाजे चेपणार वगैरे, मजा नाही हो त्या गोष्टीला. त्यापेक्षा गाडी चांगली शिकायची, त्यानंतर मग गाडी ठोकायची.
अरे देवा, ये गडबड है बाबा.
<laughs> जोक करतो जोक करतो, लगेच विचार करा अरे तन्मय भाई आप क्या बात कर रहे हो यार. तसं नाही, मी जोक करतो, जस्ट सांगतोय तुम्हाला. आपण गाडी घेतल्यावर सुद्धा करू शकतो, असं काय इश्यू नाही. मस्ती करतोय हो. कधीच गाडी कोणतीही असू दे, गाडी ठोकायचं वगैरे नाही, ॲक्सिडेंट वगैरे करू नका. मेन म्हणजे लिगल पेपर्स वगैरे सोबत ठेवा, लायसन्स वगैरे असतात त्या गोष्टी सोबत ठेवा. आणि भाई एक गोष्ट आहे, अरे साला कुठे जातात ना काय माहीत. इथे तुम्ही मॉर्निंगला आलात तरी गर्दी, दुपारी आलात तरी गर्दी, रात्री आलात तरी गर्दी. हा जो I think खाल I think नाही बोलत, खालतून हा ब्रिज जातो, इथून राईट घेतला आपण छेडानगर साईडला जायला आपल्याला हा ब्रिज लागतो. इथे कधीही आलात ना, कधीही मॉर्निंगच्या टायमाला तर ट्रॅफिक लागतेच लागते. बघा ना केवढी ट्रॅफिक आहे, काय हाय लॉजिक आहे, तरी ट्रॅफिक लागलेली असते एवढी. मी म्हणजे समजत ना, एवढं इन्फ्रास्ट्रक्चर चांगलं झालं आहे तरी काय एवढी ट्रॅफिक लागते, लोक एवढी वाढत आहेत, काय समजतच नाही.
आता बघा ना, जसं की एक दुःखद घटना झाली त्या दिवशी, अराउंड माहीत नाही मला कोणतं तारीख होती ती, पण रेल्वेजमध्ये अपघात झाला काहीतरी, त्या लोकांना भावपूर्ण श्रद्धांजली झाली. बट विचार करा ना, रेल्वेजचं बोलतात की आता ऑटोमॅटिक डोर्स वगैरे लावायचे. हो, म्हणजे ही गोष्ट तुम्हाला आधी आठवली नाही का? लोकांचा जीव गेल्यानंतर तुम्हाला गोष्टी आठवतात का?
बात तो सही है.
म्हणजे बोलतात ना, जोपर्यंत चालते चालू दे, ज्या दिवशी काय प्रॉब्लेम होईल त्या दिवशी बघायचं.
अरे बाप रे, ये तो धोती खोल रहा है.
तसं नाही ना यार, लोकांचा जीव म्हणजे खेळणं नाही आहे ना कोणाचा जीव. तुम्ही त्यानंतर मग त्यांना बोलणार, ओ ठीक आहे आमची सहानुभूती आहे, तुम्हाला कॉल करणार आणि पाच पाच लाख रुपये देणार. अहो त्या व्यक्तीची किंमत पाच लाख रुपये नाही आहे हो, त्या व्यक्तीची किंमतच नाही करू शकत तुम्ही. जो व्यक्ती त्याच्या फॅमिलीला सोडून गेलाय, भाऊ असो, आई असो, बहीण असो, कोणीही असो, कोणाचा मुलगा असेल, कोणाचा काय असेल, तो तो व्यक्ती सोडून गेला, तुम्ही त्याला पाच लाख रुपये किंमत नाही करू शकत. तो अनमोल आहे, त्या आपण किंमत मोजूही नाही शकत. लोकांचा जीव गेल्यावर काय करणार तुम्ही? पाच लाख रुपये देणार आणि फक्त शांत राहायला बघणार गोष्टी. It's not good, बरोबर ना? तुम्हाला जर माहीत आहे की डेली रेल्वेजनी कॅपॅसिटी कॅपॅसिटीनुसार कॅपॅसिटीनुसार सुद्धा सिक्स टू सेवन पर्सेंटनी जास्त जातात, म्हणजे almost four to six time जास्त जी व्यक्तीज आहेत किंवा पब्लिक आहे ते ट्रॅव्हल करते किंवा आपला रेल्वेज थ्रू. मुंबईची लाईफलाईन बोलतात त्याला. आणि त्यात गोष्टी अशा होतात ॲक्सेप्टेबल नाही आहेत ना हो. लास्ट टाइम ते भोपाळला माहिती झालेलं की भोपाळ किंवा ओडिसा, सॉरी राईट, ओडिसाला झालेलं, तीन ट्रेन एकामेकावर आलेल्या, त्या किती ॲक्सिडेंट झालेलं. तेव्हासुद्धा काय की ऑटोमॅटिक मशीनमुळे इश्यू झाले. आता ऑटोमॅटिक मशीनमुळे इश्यू नाही झाले, पण गर्दीमुळे लोकं पडली आहेत ना, एकामेकांच्या बॅगमध्ये अडकून लोकं पडली आहेत. लोकं आता घाबरायला लागले ट्रेननी जायला. तर गव्हर्नमेंटचं काय म्हणणं आहे की आम्ही ऑटोमॅटिक दरवाजे लावू, पण ऑटोमॅटिक दरवाजे लावण्याने ॲक्सिडेंट थांबणार आहेत का? तर मला तरी नाही वाटत. की एवढे गर्दी असते ना, लोकं काही ऑटोमॅटिकसुद्धा डोर म्हटलं ना तरी लोकं बाहेर लटकून जाणार हो. प्रश्न हे आहे. ट्रेन्स वाढवा, फ्रिक्वेन्सी वाढवा ट्रेनचे. आणि ना तुम्ही काही लोकं बोलतील की गव्हर्नमेंटनी एवढ्या ट्रेन्स वाढवल्यात, फ्रिक्वेन्सी पण वाढवली आहेत, बट करणार काय, लोकं एवढे आहेत. तर मी काय बोलणार नाही की कोण आलंय कोण बाहेर ना आलंय म्हणून इश्यू होतात काय होत आहेत, पण गव्हर्नमेंटनी त्या गोष्टीकडे लक्ष दिलं पाहिजे की कोण आपलं आहे कोण बाहेरचं आहे, किंवा बाहेरचे असले तरी ते पण आपलेच आहेत, पण थोड्या गोष्टीवर लक्ष द्या की कुठे काय कोण पाहिजेत ते, बरोबर ना. मला तरी हेच वाटतं की बाहेरची लोकं जे आपल्या भा महाराष्ट्रात येऊन ज्या गोष्टी होत आहेत ना त्या गोष्टी नाही झाल्या पाहिजेत. आपल्याच लोकांना जागा कमी पडते, आपण बाहेरच्यांना काय आसरा देणार.
बरोबर ना? बाकी मित्रांनो, तर पोचलो कॉलेजजवळ. तुम्हाला ह्या गोष्टीबद्दल काय विचार आहेत तुमच्या मनात ते मला नक्की कमेंट करून सांगा. भेटू आपण कोणत्या तरी परत एक नवीन व्हिडिओसोबत. बाकी हा अपडेट तुम्हाला कसा वाटला सो नक्की सांगा. नसेल आवडला अपडेट तरी सांगा मला की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू आपण परत एकदा नवीन कोणत्या तरी कॉन्टेंटसोबत, नवीन कोणत्या तरी व्हिडिओसोबत. टिल then bye bye, जय महाराष्ट्र.
Sarakabar, Sabarakarai, Sara, Sarakap, whatever. Please, sub, sir, uh, I want to reach one million.